कोल्हापूरकरांनी एकदा ठरवलं की ठरवलं, त्याचा शेवट केल्याशिवाय ते गप्प बसत नाहीत, याचीच प्रचिती शुक्रवारी पुन्हा एकदा आली. नांदणी मठातल्या माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी जोरदार लढा सुरू केलाय. जनतेच्या या रोषामुळे वनतारा आणि पेटाच्या बड्या अधिकाऱ्यांना कोल्हापुरात जोडे झिजवावे लागले. माधुरी नांदणीला परत येणार का, या रिपोर्टमधून पाहूया.
कोल्हापूरकरांचा जिओला झटका, वंताराला दणका. माधुरी हत्तीण पुन्हा नांदणी मठात परतणार. कोल्हापूरकरांचा हत्तीणीसाठीचा लढा यशस्वी होणार. नांदणीच्या जैन मठामधल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला कोल्हापूरकरांनी दिलेला हा भाऊक निरोप. कुणी काळजावर दगड ठेवून हत्तीणीला निरोप दिला तर कुणी हातात दगड घेऊन आपला संताप व्यक्त केला. कोल्हापूरकरांची लाडकी माधुरी गुजरातला अंबानींच्या वंतारामध्ये पोहोचली आहे, पण तिला घेऊन गेल्याचा राग कोल्हापूरकरांच्या मनात खदखदत होता. मग काय, कोल्हापूरकरांनी एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. खटक्यावर बोट आणि टांगा पलटी करायला ते मागपुढं पाहत नाहीत. वंताराचे मालक अंबानी आणि त्यांच्या जिओ मोबाईल सेवेला त्यांनी कोल्हापुरी हिसका दाखवलाय. एक दोन नव्हे तर हजारो कोल्हापूरकरांनी आपलं जिओ कंपनीचं सिम कार्ड इतर मोबाईल कंपन्यांमध्ये पोर्ट केलंय. स्वतः कोल्हापुरातले बडे राजकीय नेते त्यात आघाडीवर होते.
हो, दोनच दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता ऐंशी दिवसाचा, पण आता माझा निर्णय बदललेला आहे. मी कार्ड बदलतोय.
बरोबर. काय प्रॉब्लेम होतोय सर तसं सर्व्हिसचा तुम्हाला?
आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते, त्यांचा त्यांचा सेवा आपण घ्यायची नाहीत, असा एक सामूहिक निर्णय या परिसरामध्ये झालेला आहे. आणि मग लोकांचा लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मीही निर्णय घेतला की आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता.
इतर राजकीय नेत्यांनीही माधुरीला परत आणण्यासाठी आवाज उठवला. खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी थेट केंद्र सरकारकडे दाद मागितली आहे. आमदार सतेज पाटील यांनी सह्यांची मोहीम सुरू करून ऑनलाईन पद्धतीनं सुमारे दोन लाख लोकांच्या सह्या जमा केल्या.
कालपासून एक स्वाक्षरी मोहीम या देशामध्ये राबवली. काल संध्याकाळपर्यंत एक लाख पंचवीस हजार लोकांनी त्याच्यावर सह्या स्वाक्षरी करून आम्हाला गुगल फॉर्म पाठवलेला आहे. आत्ता तुमची पत्रकार परिषद होईपर्यंत एक लाख सत्तर हजार लोकांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. आज संध्याकाळी ती मोहीम थांबवली जाईल. उद्या सकाळी हे सगळे गट्टे आम्ही राष्ट्रपतींच्याकडे पाठवून देऊ. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की आपण यामध्ये तातडीनं पावलं उचलावीत, लोकभावनेचा आदर करून सरकारनं निर्णय घ्यावा.
सांगलीतील नेते जयंत पाटील यांनी नांदणीच्या जैन मठात जाऊन महास्वामींसोबत चर्चा केली, तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी तर थेट अनंत अंबानींनाच फोन लावला. त्यामुळं वंताराचे सीईओ विहान कर्णी तातडीनं कोल्हापूरला पोहोचले. नांदणीच्या मठात जाण्याची त्यांची इच्छा होती, मात्र जनतेचा रोष लक्षात घेता पोलिसांनी त्यांना नांदणीला न जाण्याचा सल्ला दिला. अखेर जिल्हाधिकारी कार्यालयात वंतारा सीईओ, पेटाचे अधिकारी, जैन मठाचे महास्वामी आणि लोकप्रतिनिधी यांची बैठक झाली. माधुरी हत्तीणीला परत पाठवण्यास वंतारा तयार आहे, त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी बैठकीनंतर स्पष्ट केलंय.
त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे, परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काही संबंध नाही. सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे वनतारातून आपली महादेवी किंवा माधुरी हत्तीण जी आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करायला पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्वतोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत.
येत्या रविवारी कोल्हापूरकर नांदणी मठ ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी आत्मक्लेश पदयात्रा काढणार आहेत. कोल्हापूरकरांच्या जनभावना लक्षात घेऊन माधुरीला परत पाठवायला वंतारा तयार तर झालंय, मात्र आता ही कायदेशीर प्रक्रिया कधी सुरू होणार आणि कोल्हापूरकरांची लाडकी माधुरी हत्तीण नांदणीच्या घरी कधी परतणार याकडे सगळ्यांचेच डोळे लागलेत. शेखर पाटील, Pudhari News, Kolhapur.